नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी दही भेंडी बनवते. त्याच्यासाठी लागणार साहित्य दही, ही भेंडी, कांदा, थोडा लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, तेल आणि मसाला, मसा हे मीठ आणि मसाला मसाला छोटे चार चमचे मी तेल घालते. आता ही भेंडी आहे ना, मी जरा फ्राय करून घेते अशी. हळद घालते भेंडीला. म्हणजे काय बस. आता ना ही भेंडी काढून घेते प्लेटमध्ये. तेल घालते, हां घालते थोडं, थोडा कांदा घातला. आता हे हलवून घेते. हळद घालते थोडी हळद, हं धना पावडर, हा गरम मसाला. आता मी थोडी जिरा जिरा पावडर घालते, हिंग घालते. हं आता दही झालं फेटून माझं, हे मी याच्यात यात घालते. आता मी ना दही दहीचं मिक्सर केलं ना ते घालते याच्यात. हे दही मसाला घालून दही ते एकत्र केलं ना ते घातलं. आता छान दिसते ना. पाव चमचा मीठ. ते हे दह्यात घातलं होतं ना तेच पाणी घालते थोडंसं वाटलं ते. थोडी कोथिंबीर घालते, द्यायला ठेवते. म्हणजे आता माझी हे काढून घेतली दही भेंडी. हां, झाली माझी दही भेंडी करून. हे बघा अशी मस्त भाकरीसोबत खा, पोळीसोबत. आम्ही पोळीसोबत खाणार आहे, तर पोळीसोबत एकदम मस्त लागते, छान अप्रतिम लागते ही भाजी दही भेंडी. मी नेहमी करते, माझ्या मुलांना अशीच आवडते. तर मी ह्याच पद्धतीने माझ माझ्या पद्धतीने करून बघा. आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.